नागपूरच्या इंटरनॅशनल भक्तांबर फाउंडेशनकडून सदलगा प्राथमिक शाळेतील साडेतीनशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. उत्तम आरोग्यासाठी शाकाहाराचे आवाहन, डॉक्टर सुमन पटनी. सदलगा शहरातील कल्याणोदय भवनमध्ये काल International Bhaktambar Healing and Research Foundation Nagpur यांच्या वतीने तीनशे साठच्या वर प्राथमिक शालेय विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग, पेन आणि वह्या इत्यादी साहित्याचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शालेय साहित्य वितरण कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर अनिश जैन, व्यवस्थापिका डॉक्टर सुमन पटनी, प्रायोजक मुंबईचे विनोद जैन यांचा हा उपक्रम होता. आचार्य विद्यासागर मुनी महाराजांच्या जन्मभूमीमधील आचार्य ज्या शाळेत शिकले त्या सरकारी शालेय विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅगसह वह्यांचे साडेतीनशेच्या वर विद्यार्थ्यांना वाटप करण्याचा मानस या फाउंडेशनचा होता. कुवेंपू कन्नड मध्य माध्यमिक शाळा, सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेचे विद्यार्थी या शालेय साहित्याचे लाभार्थी होते. डॉक्टर अनिश जैन, विनोद जैन, डॉक्टर सुमन पटनी यांनी International Bhaktambar Healing and Research Foundation नागपूरच्याद्वारे हे शालेय साहित्य वितरण केले आहे. तसेच आहारामध्ये उत्तम आरोग्यासाठी पूरक आहार हा शाकाहार असून जन्मभर शाकाहारी राहण्यासाठी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना डॉक्टर सुमन पटनी यांनी आवाहन केले. शाळेतून विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारात अंडीचे वाटप केले जाते, ते विद्यादेवीच्या मंदिरात नको असे आवाहन केले. डॉक्टर अनिश जैन म्हणाले, मध्य प्रदेश माझी जन्मभूमी, महाराष्ट्र माझी कर्मभूमी आणि कर्नाटक माझी ज्ञानभूमी आहे. विद्यासागर मुनी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आम्हाला सेवा करण्याचे भाग्य लाभले, ही आमच्यासाठी मोठी गौरवाची गोष्ट आहे असे आम्ही मानतो, असे प्रतिपादन डॉक्टर अनिश जैन, सौ वर्षा जैन, सुमन पटनी यांनी केले. या शालेय साहित्याचे वाटप करणाऱ्या International Bhaktambar Healing and Research Foundation या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशनचे संस्थापक अण्णासाहेब कदम, उच्च माध्यमिक मराठी शाळांचे मुख्याध्यापक बलवान सर व कुवेंपू कन्नड माध्यम शाळा आणि प्रेस क्लब सदलगा यांच्या वतीने पत्रकार तात्यासाहेब कदम या मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन शहरवासियांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, नगरसेवक अरुण देसाई, ॲडव्होकेट रमेश देसाई, केतन पाटील, चेतन पाटील, रावसाहेब अमृत संमन्नावर, डॉक्टर विरेश पाटील, कुमार कुंभोजे संभोजे, डी एस पाटील, मल्लाप्पा तवनक्के, अझरुद्दीन शेखजी, महावीर उदगावे, बाळासाहेब पाटील, आनंद पाटील, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, संजय अवघडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी हजार ते बाराशे विद्यार्थी, सहाशे ते सातशे पालक आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन माणिक चंदगडे व महावीर हुद्दार यांनी केले. कार्यक्रमानंतर सर्वांना अल्पोपहार देण्यात आलेला होता. ग्रामदेवता प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.